शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज तीन बैल आणले.
तीन बैल आणलेले. कसं आहे बाजाराचा?
आज ठीक आहे.
बाजार चांगला आहे.
आता सुरुवात.
बरोबर, बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो. तर काय किंमत यांची वाली?
यांची बोलले एकसठ हजार.
सांगायला एक साठ हजार रुपये. आणि द्यायला कसे होते?
पंचावन्न देऊन टाक.
पंचावन्न पर्यंत. कुठली खरेदी आपली आजची?
आजची अक्कल मला.
अक्कलकुवा मेल्याची खरेदी असेल. बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपण, या ठिकाणी किमती वगैरे कमी आहेत, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. काही मागणी केली कोणी?
हा, मागताय ना.
कितीपर्यंत?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस पर्यंत. फायनल मग?
बावन्नला दे.
बावन्नला. आणि दाताला कसे ते?
आता करतात होता.
दाताला एक करतात. गॅरंटी काय दोघांची?
मार्के पैसे.
मार्के पैशाचे कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के पैशाचे मालक असणार आहेत आपण.
हो, वकर वकरचे पण पैसे.
बरोबर. हा सिंगल आहे का?
हो, सिंगल आहे.
काय याची द्यायची?
याचे सांगायचे सत्तावीस हजार.
सांगायला सत्तावीस हजार रुपये. आणि द्यायला फायनल पंचवीस.
पंचवीस हजार.
काय मागणी याची वाली?
आता उतरलो त्याला गावरान आहे.
आता उतरलं का? गावरान बैल या. दाताला कसं आहे मा?
आता करतात होतो.
दाताला हे करतात मित्रांनो. आज त्यांनी तीन बैल आणलेले आहेत. बाजार जरा शांत दिसतोय. जे आपण शेतकरी बांधव चांगल्या जोड्या खरेदी करायची असेल तर आपण नाव नंबर घेतो.
दादा, नोट काढा तुम्ही, नोट काढा, नोट
नाव नंबर सांगा आपलं.
माझं नाव महेंद्र धनगर.
नोट काढा दादा.
नंबर एक्क्याण्णव अडुसष्ट
मोबाईल नंबर?
नोट काढायची चौदा लिहून
नव्याण्णव सतरा त्रेचाळीस.
बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर मग तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
तोय चौदा
आज तीन बैल आणलेले आहेत. इकडे सिंगल आहे, या ठिकाणी पाहू शकता आपण.
एकावन्न हजार रुपये.
काय एक एवढं सांगितलं.
अरे दादा, धंदा केली पाहिजे नाही किराणू.
आर काय धंदा की सत्तेचाळीस ना बेनले.
सत्तेचाळीस आहे ना मागणार दादा, एकावन्न सांगते दादा
नाही नाही, बरोबर आहे. काय तुला बैल पंचेचाळीस नावर मागिनी राहील.
जोडी मागताय एकावन्न पर्यंत.
पंचेचाळीस शेहेचाळीस बैली का नाहीत ना दादा? बैल शिक्का ना बैल, साईड शिक्का ना बैल,
चांगला बैल आहे दादा, लिया गाव.
बरोबर आहे ना, आता बरोबर बोललो तर आम्ही बी काय करू?
नवा बैल आहेत ना, दहा वरीची गाडी नाही ना करत नाही. एक काम सांगा त्यातले तरी बावन्न होतात दादा, बावन्न त्रेपन्न दायरा नो बैल ते का तुम्ही शिक्का ना बैल आहेत ना, काम नाही भेटेल.
नाही शिकता ना.
अक्कल को जत्रान बैल आहेत दादा, नाही ना भेटेल नाही ना दादा.
बरोबर आहे, बरोबर आहे. चला हो का.
दादा, रणसिंग बैल आहेत, दात नकल्या मावी बैल आहेत.
शिक्का काही ताण लागला दादा, भरोसा ठेवा काहीतरी गोष्टी ना
पहिले हात पाय चांगला आहे, दात मा कोरा आहे.
आपण आम्ही बी काय ते बोललो आम्ही बोललोच का?
दादा. जुबिल्यान पाहिजे गाडा दोन्ही चक्का बंद करीन बैल जुपी दिसू दादा, ताण लागल्या.
तुम्हाला व्यवहार चालू राहतो, आम्ही बोललो का?
मग काय बोला ना, बैल का ना दादा, असा बैल नाही का मग कसा बैल का बैल ते का तुम्ही क्वालिटी ना बैलच ना हो. शिक्का ना बैल नाही का मग कसं का ती सत्तेचाळीस हजार म्हणताय ते, मी एकावन्न हजार सांगून दिले त्यांना.
किती म्हणताय ते? सत्तेचाळीस. तुम्ही किती सांगितले मग? तुम्ही एकावन्न सांगितले. कुठले आता आपण?
हा दादा,
नांदेडचे आहेत का? बरोबर. माहिती नांद्र हे नांद्र का?
नाही हो, नांदरू.
बरोबर.
बोला काय करतात दादा? दोन दोनच शब्दांना सौदा राहता आपला, गाडी गाडी किस्तीतनं काम नाही दादा, पसंत काम नाही, खोटा समाज बैल मागे पुढे नाही ना
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस
अठ्ठेचाळीसला मागू राहिले जोडी आता.
दादा.
होय होय, बरोबर आहे.
पन्नास हजार रुपये दिले,
नाही, जाऊ दे भाऊ, तो काय मन ना नाही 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 नाही, बस एवढाच गंज आहे आमना सांगायचं.
पन्नास हजार रुपये दिले तुम्हाला करता की नाही दादा? फक्त बस अठ्ठेचाळीस काय मी पन्नास सांगली ना दादा.
अठ्ठेचाळीस हजारला मागितली मित्रांनो ही जोडी आता.
बरोबर आहे. आठे
ले दादा, तुम्हाला सौदा आहे, तुम्ही लिया पै खरं काय आहे, हात धरे हात आहे नाही तर काय बेपारी मागणार होते.
व्यापारी लिहिला ना दादा, शेतकरी अरे पन्नास सांगली ना दादा, जाऊ दे व्यापारी
अठ्ठेचाळीसला मागू राहिले.
बेपारी बी बैल मागणार ना. हा, तुम्हाला चालू आहे तर म्हणून मला बी आता हात टाकते ना बेपारीले.
अठ्ठेचाळीस ना होय गे.
काय तुम्हाला किती अंतर आले
काय
बोलले
तुम्ही अठ्ठेचाळीस.
पन्नास हजार सांगली ना दादा, मी तुमले फक्त देणार मनीष नी मन
दादा
बरोबर आहे.
पाक ना वस्तू की तुम्ही नोट चालू आहे मनीष नी, नाही पहिल्या मग
आई फक्त तुम्ही नोट आहे म्हणून तुमले एक मा पहिले विचार आहे ना. नाही बेपारी अरे आठ टाकी नाही, आठ टाकी नाही ना दादा, कसं आहे डबल सौदा करायचा ना.
ना उकाव ना. अहो मोरल्या करल्या म्हणजे आता
थांबते.
दादा मी गलत
आम्ही
बैल बी चांगला आहेत ना,
नाही सांगा, नाव काढशात दादा तुम्ही.
पंचेचाळीस मन मागा दुसरा आम्ही
अरे नाव
बैल बी चांगला आहे,
तरी साठ
काढशात दादा, तुमले गलत नाही सांगी रानू.
बैल चांगला आहे बुवा.
बरोबर ना शिक्का ना बैलेत आता बैल त्याला काय सांगत दादा, धक्का बी लावा नाही काय एक ना नार ना गोटा माईक बैल मन पाहिजे का दादा बैल लेवा ना बेपारी माग राहणार मन पाक पाहिजे खूप द्या
जाऊ दे, पाचशे रुपये लिहिले वर ते. ओ भाऊ, पाचशे रुपये लिहिले.
अरे टोक नाही गुरु ना ते मानी ना मानी.
नाही पा असं गुरगुडीन दादा करा दादा नाही ना
बरोबर आहे, बरोबर आहे, होय हा ते ठोक बरोबर आहे.
अरे काय तुम्ही थोड सांगता करा ना.
देणार देणार आहे ठोकणार.
कर भाऊ. अ,
नाही दादा,
डबल नोट चालू आहे दादा,
त्याला या एकोणपन्नास बोलतो या.
पन्नास हजार बैल मागाय राहत ना बाई, बैल पन्नास हजार मागाय राहत ना बाई, पन्नास हजार बैल मागाय राहत ना बाई.
ओ भाऊ, अरे मी काय बोला जाऊ दे दोन मिनिटं आता व्यवहार त्याला आता बोला नाही.
अरे अशी
ठेवलात का पन्नास ना बैल?
अरे असं कसं व्यवहार करा तुम्ही.
दिदे मग नोटी देते.
धर.
डबल नोट चालू आहे, भरोसा ठेवा दादा,
मी काय बोला ना
पन्नास हजार बैल मागायला ठेवलात का दादा?
फक्त भरोसा ठेवा तुम्ही.
अरे पहिले जाऊ देतो तर पहिले त्याचा व्यवहार त्याला यार.
ठेवणार का फक्त एवढं सांगा, हा किंवा नाही सांगा दादा.
पन्नास नका ठेवा त्या एकोणपन्नास बोलते होती
मन पाहिजे का दादा तुम्हाला?
नाही पन्नास हजार बैल ठेवणार का?
त्या एकोणपन्नास
हा आहे का नाही?
एकोणपन्नास ठेव
म्हणून ते
नाही नाही हो,
तर मग एकोणपन्नास.
व्यापारी म्हणा तेवढा तुम्ही आजा करायला
नाही नाही
अरे भरोसा ठेवा दादा, हजार पाचशे किंमत
लागेल. नाही ना, आजी नाही ना.
अरे त्या बी
नाही, पसंत काम नाही दादा.
आता
आयला
सौदा त्याला ना तर नको रा.
तुम्हाला पहिले व्यवहार चालू होता, आम्ही
दादा, ठेवणार का
हा
म्हणून का
मग ते
फक्त बैल
बोलाले.
फक्त बैल ठेवणार का मन पाचशे तुमले काय बोलू ना पन्नास
तुमले?
एकोणपन्नास बोल ठोकून दे जय
चल एकोणपन्नास
नाही दादा, निमाना बैल मा बैल आहे मा पण निमाना नाही निमा ठेवणार का पन्नास फक्त म्हणा दादा, तुम्हाला माने पहिले ठेवणार का बैल पन्नास ना?
ठोक रे जाऊ रे बंद करा रे. अरे आता सौदा त्याला आता बोला तुम्ही.
तुम्ही नोडा हात माय म्हणे फक्त बस हजार पाचशे किंमत नाही की राहत का?
नाही पन्नास बैल ठेवणार का?
अरे काय तुम्ही एवढा हे करा आता त्यांना
पन्नास बैल ठेवणार का तुमले?
अरे त्यातले भरोसा ना माणसंच म्हणून
सौदा त्याला ना.
अरे दादा तुम्ही नोटे फक्त हा म्हणा का बैल बांध देऊ.
सांगा पसंत काम आयला मग तुम्ही नोटले
जाऊ द्या तुम्हाला जाऊ द्या त्यांना जाऊ द्या.
नाही काही नाही का भाऊ,
नाही.
नाही ऐकले दोन मिनिट ऐकले दोन मिनिट ऐकले तुला जाऊ द्या ती पहिला त्यांना व्यवहार त्याला असं त्याला एक पाचशे कमलेन जाऊ दाते बोल
नाही भाऊ. अरे नोट आहे मा पण पन्नास हजार फक्त त्याच नशिबांमुळे गुच्छ पडेल मी. हा नाही नाही हो, नाही ना.
सोडा
अरे पारे आता मापा नाही ना, नाही ना, नाही ना दादा.
धर धर हा पैसा लिहा धर
टाके बांधण्यात पाहिजे लागते ना दादा रोजचो हे ते मोठी बात सांगणार.
एकोणपन्नास हजारला मागितले मित्रांनो शेतकऱ्याने, चालू दिले वाटतं त्यांनी आता.
तू राहिले द्या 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 तू
एकोणपन्नास हजारला शेतकऱ्याने घेतले.
अरे दादा ऐकलं सुटून द्या त्या रोज या काय गाडा दिपा शंभर रुपये बरं देता काय गावात.
नांदऱ्याचे ते इथले धुळे जिल्ह्यातील. नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार. आज बैल आहे दहा पंधरा बैल आहे.
दहा पंधरा बैल. बाकी कुठे मग?
एक जोडी आहे, मागे येत आहे बाकी.
एक जोडी का?
हा, यांच्या सांगायला साठ सांगतोय आपण.
काय किंमत यांची दोघांची मग? सांगायला साठ हजार रुपये. आणि द्यायला कसे होतील?
हा, बावन्न त्रेपन्नचे देऊन टाकू.
बावन्न किंवा त्रेपन्न पर्यंत. दाताला कसे दोघे मग?
झाला दाताला सहा सहा आहे.
दाखवा बरं दात वगैरे. मित्रांनो दाताला सहा सहा जाते, पाहू शकता आपण या ठिकाणी.
हे बघा.
काही मागणी वगैरे केली कोणी?
हा मागताय अठ्ठेचाळीसला पंचेचाळीसला
कितीपर्यंत? अठ्ठेचाळीस किंवा पंचेचाळीसला पर्यंत. कितीपर्यंत सोडायची मग आपल्याला येते?
बावन्न त्रेपन्नचे फायनल द्यायचे.
बावन्न त्रेपन्नला सोडायची मित्रांनो.
हा,
आणि समोरची जोडी सांगायला नव्वद हजार रुपये. हे कसे दाताला आहे दोघी? दाताला पूर्ण आलेले आहेत. सांगायला नव्वद हजार रुपये.
हा, होऊन जाईल.
व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होतील. बरोबर. तर मित्रांनो गोंदरचे व्यापारी, तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीच्या जोड्या खरेदी करायचे असेल तर आपण नाव नंबर घेतो. नाव नंबर सांगा तुमचा, मोबाईल नंबर.
पवन पाटील, ऐंशी दहा एकाहत्तर चोपन्न झिरो नऊ.
बरोबर. तर मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला, ते पण जोडी तुम्हाला दाखवतो. मोठ्या मापाची जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी. नव्वद हजार रुपये किंमत सांगतायत, व्यवहारामध्ये होऊन जाईल कमी जास्त. पाहू शकता आपण या ठिकाणी. बाकी अजून येत आहेत जोड्या वगैरे. हे पहा जोडी वगैरे मस्त आहे मित्रांनो.
शेतकरीला परवडेल असा जोड्या असतात मित्रांनो. गोंदूरचे प्रख्यात व्यापारी विशाल भाऊ यांची जोडे मित्रांनो ही. एक नंबर व्यवहार आहे यांचा बाजारामध्ये. तुम्हाला जर अशा प्र- प्रकारच्या जोड्या घ्यायच्या असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. इकडे पण आलेले भरपूर जोडे आहेत. हे बा, काय किंमत आहे यांची? काय किंमत आहे?
यांचे पंचावन्न हजार.
सांगायला पंचावन्न आहे, द्यायला कसे होतील?
कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. काही मागणी केली का कोणी यांचीवाली?
हा, मागणी केली ना सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस.
मागणी केली? कितीपर्यंत? सत्तेचाळीस किंवा अठ्ठेचाळीस पर्यंत. किती आणलेले आहेत आपण आज?
का चार आणले होते, दोन विकले.
चार आणलेले आहेत. आज बाजारात थंड दिसतोय आज भरपूर.
हा, थोडा थोडा माल गेला.
बरोबर. मित्रांनो, या ठिकाणी जोडीची किंमत आपल्याला सांगितली, तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
काय त्यांना या बाजार परदेशी.
Mobile number?
नव्याण्णव तेवीस तेहतीस ऐंशी बावीस.
बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीच्या जोड्या घ्यायच्या असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. बाजार जरा थंड दिसतो मित्रांनो, आज पाहू शकता आपण या ठिकाणी बाजार कसा भरलेला आहे. बाजारामध्ये आज किमतीलाही कमी आहेत मित्रांनो आणि जोड्या पण चांगल्या आलेल्या आहेत, पण बाजारामध्ये जसं पाहिजे तसं कस्टमर नाही मित्रांनो आज. नाही बा, इकडे पण आहे. काय किंमत आहे याची?
एक पच्चीस.
एक लाख पच्चीस.
हाँ,
आणि देने का फायनल?
देने का फाइनल एक लाख.
हाँ, एक लाख. मंडी में किसी मंगी अभी?
हाँ, मांगा, अभी नहीं मांगा, शिरपुर में मांगा.
कितने तक? शिरपूर में मांगा था. कितने लाया भाई आज सुबह?
नव्वद में मांगा.
नव्वद में मांगा था. तर मित्रांनो, शिरपूर ते म्हणजे एम पीचे व्यापारी मित्रांनो, ते पाहू शकता आपण या ठिकाणी. शिरपूरमध्ये मागितली होती यांनी जोडी वगैरे. कितने तक होगा फायनल?
हाँ, फाइनल का फाइनल के पंच्याण्णव.
फायनल कितने तक देंगे? पंच्याण्णव. और दातों में कैसे दोनों?
सौ सौ.
सो सो जातोय. तर मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहेत. एम पीचे व्यापारी मित्रांनो, जर तुम्हाला जोड्या खरेदी करायची असेल तर शिरपूरमध्ये पण यांची दावण असेल. ही पण आप नाही, आपली नाही. नाव नंबर बोला आपल्याला.
बहात्तर उन्नीस सतरा चौदा अठ्ठ्याहत्तर.
बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितले. एम पीचे व्यापारी आहेत. तुम्हाला जर जोड्या खरेदी करायची असेल तर यांच्याशी.
नहीं, महाराष्ट्र से, महाराष्ट्र से.
महाराष्ट्राचे का आपण? बरोबर बरोबर.
मोवाडी.
खिल्लार जोड्या आणलेली मोठ्या मापाची त्यांनी.
तुम्ही बोल द्या, तुम्ही रागू नका.